अंगणवाडी सेविकांना किती कामे करायची? अंगणवाडी सेविकांनी 15,000साठी 10,000साठी अंगणवाडी सेविका मदतनीसांना तारेवरची कसरत करावी लागत आहेत. कामे मात्र सेविकेंना आणि लाभ भेटणार दुसऱ्या महिलांना. घराघरातून अंगणवाडी सेविकेंना जाऊन सर्वे करण्यास सांगत आहेत आणि तिथं जावाजावांमध्ये सासू सुनांमध्ये तसेच अंगणवाडी सेविकेंबरोबर भांडण्यास महिला ह्या तयारच आहेत. महिलांना सेविकांना स्पष्टपणे महिला म्हणत आहेत की आम्हाला आमचा लाडका भाऊ CM पैसे देत आहोत, तुम्ही आमचे पैसे कट करणाऱ्या कोण, असा सेविकेंना स्पष्ट लाभार्थी महिला या म्हणत आहेत. नक्की याच्या संदर्भात काय अपडेट आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, तुम्ही टायटल काय पाहू शकताय, पुढारीमध्ये आलेली ही न्यूज आहे. CM साहेब पैसे देतात, तुम्ही कोण? लाडकी बहीण वरून सासू सुनांमध्ये जुंपली, अंगणवाडी सेविकांची मात्र गोची. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याच्या सरकारच्या निर्णयांमुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक घरांमध्ये वाद निर्माण झाले आहेत. एका कुटुंबातील 2पेक्षा जास्त महिलांना लाभ मिळत असल्याने अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन नावे कमी करत आहेत. त्यांना तो सर्वे करण्यास सांगितला आहे. एका कुटुंबातील ज्या कोणी महिला या योजनेचा 2पेक्षा अधिक महिला लाभ घेत असतील अशा महिलांची नावे ऑफिसला द्यायची आहे. परंतु अनेक घरांमधील लाभार्थी महिलांची संख्या जास्त आहे, त्यावरून आता घरोघरी महाभारत सुरू झालेला आहे. निवडणुकीत महायुतीनं तब्बल 230 जागा जिंकत दणदणीत विजय मिळवला, पण महायुतीला सत्तेत आणणारी लाडकी बहीण योजना अनेक घरांमध्ये वादाचं कारण ही सध्या ठरलेली आहे. लाडक्या बहिणीचा लाभ, जी काही लाडकी बहीण योजना आहे याचा लाभ एका कुटुंबातील कमाल म्हणजे जास्तीत जास्त 2 महिलांना मिळू शकतो असा नियम आहे. पण अनेक घरांमधील 2पेक्षा अधिक महिला या योजनेचा लाभ घेत असल्याचं उघडकीस आलं आहे. या महिलांची नावे लाभार्थ्यांच्या यादीतून वगळण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर सोपवण्यात आली आहे. अंगणवाडी सेविका आता घरोघरी जाऊन सर्वे करीत आहेत. तर याच्या संदर्भात कोणाची नावे वगळायची याबद्दल सेविका प्रश्न विचारत आहेत, परंतु सेविकांना खूप मनस्ताप हा सहन करावा लागत आहे. ज्यावेळेस अंगणवाडी सेविका त्या महिलांच्या घरी नावे वगळण्यासाठी जात आहेत त्यावेळेस त्यांच्यासमोर सासू सुना जावा जावांचेच वाद होत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी सेविकांना वादसुद्धा सोडवावे लागत आहेत. योजनेतून कोणाचं नाव वगळायचं यावरून सासू सुना आणि जावा जावांमध्ये मात्र तू तू मै मै होत असल्याचं अंगणवाडी सेविका सांगतात. काही महिला तर अंगणवाडी सेविकेंना सहकार्यच करत नाहीत असा अनुभवसुद्धा आलेला आहे.
तर बघा, छत्रपती संभाजीनगरमधील एक अंगणवाडी सेविकाने सर्वे करताना येणाऱ्या अडचणींचा पाढाच वाचला. मी अनेक लाभार्थी महिलांना घरात जाऊन सांगितलं की रेशन कार्डनुसार यादी आलेली आहे, तुमच्या घरातील दोनच महिलांना लाभ मिळेल, पण कोणाची नावे वगळायची आहेत ते सांगा. त्यावर आमची नावं कापणाऱ्या तुम्ही कोण? आम्हाला वरून पैसे मिळत आहेत, आम्ही तुम्हाला माहिती देणार नाही. CM साहेबांनी आम्हाला इतक्या आशेने पैसे दिले, ते पैसे रोखणाऱ्या तुम्ही कोण आहात, अशी विचारणा लाभार्थी महिला करतात, असा देखील अनुभव अंगणवाडी सेविकेंनी सांगितलेला आहे. त्यामुळेच अंगणवाडी सेविकांनी या लाभार्थ्यांचा सर्वे करण्यास स्पष्टपणे नकार दिलेला आहे. कृती समितीने सुद्धा याच्या संदर्भात हा सर्वे करू नका अशी माहिती दिलेली आहे. सेविकांना या लाडक्या बहिणींचा ताप नको. अगोदरच अंगणवाडी सेविकांना काही कामे कमी आहेत का? त्यामुळे त्यात सासू सुनांमध्ये जावाजावांमध्ये जर भांडण लागलं तर अंगणवाडी सेविकांचं कायम वास्तव्य हे त्याच गावात असते. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना पुढील योजना राबवण्यास किंवा इतर जी सार्वजनिक कामे असतात ती कामे करण्यास खूप मनस्ताप होणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी ही कामे करण्यास स्पष्टपणे नकार दिलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली ही घटना आहे. लाडक्या बहिणीने स्पष्ट त्या सेविकेंना प्रश्न विचारला की CM साहेब आम्हाला वरून पैसे देतात, म्हणजे मुख्यमंत्री आम्हाला वरून पैसे देतात आणि आम्ही आमचे पैसे कट करणारे तुम्ही कोण आहात, असा प्रश्न विचारल्यानंतर अंगणवाडी सेविकेंना खूप त्रास सहन करावा लागत आहे. भरपूर ठिकाणी वादाचं कारण हे निर्माण झालेलं आहे. त्यामुळे सेविकांनी हा लाडक्या बहिणींचा सर्वे करू नका. आम्ही सुद्धा याला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. आम्ही सुद्धा अंगणवाडीमध्ये असताना त्या सर्वेस नकार दिलेला आहे. आम्ही याच्या संदर्भात कोणतीही माहिती वर ऑफिसला कळवलेली नाही. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.